जालन्यातील जिल्हास्तरीय दिनी इज्तेमाची तयारी अंतिम टप्प्यात, जिल्ह्याभरातून लाखो भाविक येणार इज्तेमासाठी. जालना शहरातील राजू रोडवर फिरोजलाला तांबोली यांच्या पेट्रोल पंपाला लागून बासष्ट एकर जमिनीवर जानेवारीमध्ये होणाऱ्या दोन दिवसीय जिल्हास्तरीय दिनी इज्तेमास्थळी मंडप टाकण्याच्या कामासह इतर ऐंशी टक्के कामे पूर्ण झाली आहेत. वाहन पार्किंगसह उर्वरित वीस टक्के कामे येत्या चार दिवसामध्ये पूर्ण होणार असल्याचा दावा येथील जिम्मेदार आयोजकांच्या वतीने सांगण्यात आला आहे. तब्बल दोन लाखपेक्षा जास्त स्क्वेअर फूट परिसरामध्ये मुख्य मंडप लावण्यात आला असून मंडपचे काम अंतिम टप्प्यात पूर्ण होत आले आहे. वजूसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासाठी वेगवेगळ्या विहिरीतून पाणी घेण्यात येणार असून टँकरने पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. संपूर्ण परिसरामध्ये लाईटची व्यवस्था करण्यात आली असून मोठमोठ्या टॉवरसह ठिकठिकाणी लाईटचे फोकस लावण्यात आले आहेत. चार दिवसावर येऊन ठेपलेल्या इज्तेमास्थळी आता दररोज जिल्ह्याभरातून हजारो खिदमतगार भाविक कामकाज करण्यासाठी येथे दाखल होत आहेत. काही खिदमतगार दिवसा तर काही रात्री आपला वेळ देऊन या ठिकाणी काम करत आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील युवक, तरुण, लहान मोठे सर्वच जण जसा वेळ भेटेल तसा इज्तेमासाठी भेट देऊन आपापली कामे करत आहेत. शुक्रवार आणि शनिवार अशा तीन आणि चार जानेवारी दरम्यान होणाऱ्या दोन दिवसीय जिल्हास्तरीय इज्तेमात महाराष्ट्रभरातील अनेक प्रमुख मान्यवर मौलानांच्या उपस्थितीमध्ये लाखो भाविकांना मार्गदर्शन होणार आहे. शनिवारी चार जानेवारीला सायंकाळी मगरीबच्या नमाजनंतर पुणे येथील हाफिज मंजूर मौलाना यांच्या दुवाने इज्तेमाची सांगता होणार आहे. या दोन दिवसीय इज्तेमास्थळी येणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी नाममात्र अल्प दरातील जेवणाचे झोन लावण्यात येणार आहेत. तसेच इज्तेमास्थळी ठिकठिकाणी स्टॉलवर सबील लावण्यात येणार असून या ठिकाणी पिण्याचे पाणी आणि नाश्ता सर्वांसाठी मोफत उपलब्ध राहणार आहे. लाखो भाविकांसाठी शौचालयाची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून कृत्रिम शौचालय तसेच अंघोळीसाठी कृत्रिम बाथरूम उभारण्यात आले आहेत. जालना शहरासह जालना तालुका, भोकरदन, जाफराबाद, मंठा, परतूर, घनसावंगी, अंबड आणि बदनापूर या आठ तालुक्यातून मुस्लिम बांधव या इज्तेमासाठी येणार असून लाखो मुस्लिम भाविक येणार असल्याचे जिम्मेदार आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे. इज्तेमासाठी येणाऱ्यांना आरोग्याच्या दृष्टीने काही त्रास जाणवला तर त्यासाठी दवाखाना आणि मोफत औषधीसुद्धा उपलब्ध राहणार असून तज्ज्ञ डॉक्टर मंडळी पूर्ण दोन दिवस सेवा देणार आहेत. दरम्यान जिल्ह्याभरातून इज्तेमासाठी येणाऱ्या भाविकांच्या वाहनांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्यात आली असून जालना राजूर रोडवर नियमित दैनंदिन वाहनांना अडथळा होऊ नये म्हणून शेकडो स्वयंसेवक रहदारी सुरळीत ठेवण्यासाठी परिश्रम घेणार आहेत.
भरलो छोटे, ए छोटे टोकरे भरलो बेटा.
वो फोड़ा साथी, टोकरे बैठा साथी. चल हो जा अंदर. देख के घटा, देख के घटा, देख के. हाँ चल आसिफ, तू ऊपर से उतर. जा जा जा, तू या कुछ नहीं होता. ले नासिक, उठा नासिक लो.
तू अगर पंद्रह मिनट में नहीं आया तो मैं जा रहा घर. लो मामू, लो मामू, पकड़ो. ऐसा पकड़ो ना, ऐसा आसान नहीं आता, ऐसा पकड़ो, ऐसा. लो भाई, पकड़ लो.
गिरा रे. लोटी गिरा दो.
इस्तेमाल होगा.